मित्र हो, पाचव्या टप्प्याच्या निवडणुकांना आज सुरुवात झालेली आहे. राज्यात 13 मतदारसंघांमध्ये निवडणूक होते आणि हा जो पाचवा टप्पा आहे त्या पाचव्या टप्प्यातला अर्धा दिवस पूर्ण झालेला आहे. म्हणजे 1 वाजेपर्यंतची आकडेवारी आपल्या हाती आलेली आहे. ती आकडेवारी मी आपल्याला सांगणार आहे, पण त्याचबरोबर एक आणखी काहीशी खेदाने गोष्ट नमूद करावी लागते, ती म्हणजे हजारो मतदार हे आपल्या मतदानाच्या हक्कापासून वंचित राहिलेले आहेत. प्रचंड उकाडा आहे, बाहेर आपण पाय ठेवू नये इतकी गरमी हैराण करते आणि अशा परिस्थितीत ज्या वेळेला हजारो नव्हे लाखो मुंबईकर, ठाणेकर, कल्याणकर आपल्या मतदारसंघातल्या केंद्रावर पोचल्यानंतर अशा अनेक केंद्रांवर या मतदारांच्या पदरी पूर्णतः निराशा पडते असं चिन्ह पाहायला दिसतंय. अशी परिस्थिती अनेक ठिकाणी पाहायला दिसतंय. बोगस मतदान होतंय आणि या सगळ्यावर भाष्य करण्याचं काम shivsena नेते आदित्य ठाकरे यांनी देखील केलेलं आहे आणि अनेक मुंबईकरांनी याबद्दल आक्षेप नोंदवलेला आहे. सेलिब्रिटी, खेळाडू मतदान करतायत, पण दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य मतदार जो आहे तो देखील निवडणूक आयोगाच्या कामामुळे आणि एकूणच व्यवस्थेमुळे हैराण परेशान आहे असं बघायला मिळतंय. हे काय आहे सगळं नेमकं हे मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे अर्ध्या दिवसाच्या टप्प्यानंतर. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जर आपण संपूर्ण राज्याचा विचार केला तर राज्यामध्ये गेल्या वेळेला म्हणजे 2019ला सर्वाधिक मताधिक्य ज्या उमेदवारानं मिळवलं होतं त्या उमेदवाराचं जर नाव आपण पाहिलं तर ते उमेश पाटील. उमेश पाटलांना जेवढी मतं मिळाली होती आणि त्या खालोखाल जर आपण mumbai चा विचार केला तर mumbai मध्ये गोपाळ शेट्टींना सर्वाधिक मतं मिळाली होती. 4,65,000 इतकं मताधिक्य त्यांनी जपलेलं होतं आणि त्यांनाही निवडणुकीचं तिकीट मिळालेलं नाहीये, ते देखील निवडणुकीच्या रिंगणातून यावेळेला बाहेर आहेत. पण जर आपण हा जो विक्रम आहे गोपाळ शेट्टींचा, हा आता कोण मोडेल राज्यामध्ये सर्वाधिक जागांवर मताधिक्य मिळवण्याचं, तर त्या उमेदवाराचं नाव होतं डॉक्टर श्रीकांत शिंदे. डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि पियुष गोयल यांच्या दोघांपैकी एक कोणतरी सर्वाधिक मताधिक्याने विजयी होईल असं बोललं जात आहे. पण आत्ता जी 1 वाजताची आकडेवारी आलेली आहे ती आकडेवारी मी आपल्याला सांगतो, म्हणजे आपल्या लक्षात येईल की नेमकं काय घडतंय. 11 वाजता जर आपण राज्याचा विचार केला तर 11 वाजता संपूर्ण राज्यभरामध्ये साधारण 16.30% मतदान झालेलं होतं. आता 1 वाजताचा टप्पा पार पडलेला आहे आणि 1 वाजता जे मतदानाचा टक्का किंवा जी काय आकडेवारी आपल्या हाती आलेली आहे ती आहे 27.78 इतकी. याच्यावरून आपण अंदाज बांधू शकतो. हा झाला आता दुपारी 1 वाजेपर्यंतचा टप्पा.
सचिन तेंडुलकर ब्रँड अँबॅसेडर असलेल्या या राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी जे काही प्रयत्न केले ते प्रयत्न खरंच यशस्वी ठरलेत का? तर त्याचं उत्तर हे नाही असं देता येईल. अनेक ठिकाणी अनेक गैरसोयी आहेत. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी म्हणजे अगदी मुलुंडसारख्या उपनगरामध्ये जे EVM machines आहेत ते काही काळ बंद होते, palghar मध्ये ते बंद होते, mumbai च्या अनेक भागांमध्ये मतदार यादीमध्ये आपलं नावच नाहीये, मागच्या वेळेला मतदान केलं होतं किंवा पतीचं नाव आहे पत्नीचं नाव नाहीये किंवा पत्नीचं नाव आहे मुलांचं नाव नाहीये, असे प्रकार अनेक ठिकाणी घडलेले आहेत. काही मतदार केंद्रांवर लोकांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. एका बाजूला mumbai ही मायानगरी आहे, तिथले बॉलिवूड स्टार्स असतील, मोठे नेते असतील, खेळाडू असतील, हे मतदान केल्यानंतर मतदारांना आवाहन करतायत आणि त्यांचं आवाहन बघून अनेक मतदार या मतदान केंद्राकडे जायला निघालेले आहेत. जवळपास 35 डिग्री टेम्परेचर हे mumbai चं तापमान आहे आणि अशा तापमानामध्ये ज्या वेळेला मुंबईकर तिथे पोहोचतायत. आता इथे आणखी एक गोष्ट आहे ती बघा काय, आपण मतदान केल्यानंतर आपण बटन दाबल्यानंतर 7 सेकंदाने बीप ऐकायला येतो आणि तो बीप जोपर्यंत तुम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत तुमची मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली नसते. तर प्रत्येक मतदारासाठी 7 सेकंद इतका वेळ तर थांबावं लागतंच आहे, ते अनिवार्य आहे. पण त्यामुळे या संपूर्ण प्रक्रियेला अधिक उशीर होत असल्याची तक्रारही काही नेत्यांनी केलेली आहे. आता जी 1 वाजेपर्यंतची आकडेवारी मित्र आपल्याकडे आलेली आहे ती आकडेवारी सगळ्यात आधी मी आपल्याला सांगतो. जर आपण mumbai चा विचार केला तर उत्तर mumbai मध्ये 26.78 इतकं मतदान झालेलं आहे. उत्तर मध्य mumbai मध्ये 28.5 इतकं मतदान झालेलं आहे. उत्तर पश्चिममध्ये 28.41 इतकं मतदान झालेलं आहे. तर ईशान्य mumbai मध्ये 28.82 इतकं मतदान झालेलं आहे. दक्षिण मध्य mumbai मध्ये 27.21 इतकं मतदान झालेलं आहे. आणि आता जर आपण समजा इतर भागाचा विचार केला तर ठाण्यामध्ये जे मतदान झालेलं आहे ते 26.5% मतदान झालेलं आहे. palghar मध्ये 31.6% मतदान झालेलं आहे. भिवंडीमध्ये 27.34% मतदान झालेलं आहे. आत्ता जे 13 मतदारसंघ आहेत राज्यातले, त्या 13 मतदारसंघांमध्ये जर आपण उमेदवारांची संख्या पाहिली तर 264 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि या 264 उमेदवारांच्या नशिबी किंवा या 13 मतदारसंघांपैकी सर्वाधिक मतदान जे आहे ते दिंडोरीमध्ये झालेलं आहे. 33.25% मतदान तिथे झालेलं आहे. आणि सगळ्यात कमी मतदान जर झालेलं असेल कुठे तर ते kalyan मध्ये झालेलं आहे, 22.52% इतकं मतदान तिथे झालेलं आहे. जर आपण पाहिलं या चौथ्या टप्प्यामध्ये जर आपण मतदानाचा जो आकडा पाहिला तर तो साधारण 62.21 इतका होता. आता जर 1 वाजेपर्यंत 27.78 इतका जर आकडा असेल तर ही 60% जी आकडेवारी आहे ती गाठण्यासाठी बराच कष्टांचा जो डोंगर आहे तो पार करावा लागणार आहे या सगळ्या नेत्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना. आणि जर आपण पाहिलं तर 2019मध्ये 55.4% मतदान हे मुंबईकरांनी केलेलं होतं. आतापर्यंतचं मुंबईचा जर आपण विचार केला, मी हे mumbai आपल्याला का सांगतोय, कारण जो मुंबईचा ट्रेंड सेट होतो त्या ट्रेंडवर राजकीय नेत्यांचं राज्यातलं भवितव्य अवलंबून असतं. आज जर आपण संपूर्ण देशाचा विचार केला तर देशातही हा जो पाचवा टप्पा आहे, या पाचव्या टप्प्यामध्ये एकूण जर आपण निवडणुकीची रणधुमाळी पाहिली तर या पाचव्या टप्प्यामध्ये 49 जागांवर निवडणूक होते, म्हणजे 49 ठिकाणी निवडणूक होते आणि या 49 ठिकाणी होणाऱ्या निवडणुकीसाठी 695 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आणि हे जे आता हा जो नरेंद्र मोदींचा सगळ्यात मोठा भरोसा ज्या दोन राज्यांवर आहे त्यापैकीच एक आहे उत्तर प्रदेश आणि दुसरं आहे ते महाराष्ट्र. उत्तर प्रदेशमध्ये 14 जागांवर निवडणुका होत आहेत आणि महाराष्ट्रात 13 जागांवर निवडणुका होत आहेत. या सगळ्या गोष्टींचा जर आपण एक धांडोळा घेण्याचा प्रयत्न केला, बघा हे जे सगळ्यात म्हणजे निवडणूक आयोगाचं जे प्रामुख्यानं काम आहे ते स्मार्टफोनवर अवलंबून आहे. आणि जर आपण संपूर्ण राज्याचा विचार केला तर आपल्या राज्यामध्ये 18 कोटी लोकांकडे, माफ करा, 18 लाख लोकांकडे स्मार्टफोन आहेत आणि या 18 लाख लोक, आपण संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर जे काही स्मार्टफोन आहेत त्या स्मार्टफोनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निवडणूक आयोगाने ही सगळी यंत्रणा राबवण्याचा प्रयत्न केला होता, पण तो तितकासा यशस्वी झालेला नाहीये असं आपल्या लक्षात येतंय. आपण जर संपूर्ण राज्याचा विचार केला, म्हणजे संपूर्ण मुंबईच्या 6 मतदारसंघांचा विचार केला तर मुंबईकरांनी नेहमीच 50 ते 51% आसपास इतकीच आपली मतांची आकडेवारी ठेवलेली आहे. 1967 साली सर्वाधिक मतदानाचा विक्रम मुंबईकरांनी केला होता आणि तो होता 68.2. तर 1991 साली मात्र सगळ्यात कमी मतदान झालं होतं आणि ते होतं 41.2%. आता जर आपण 2019चा विचार केला तर 2019 मध्ये 55.4% मतदान झालं होतं. मित्र हो, आता 27.78चा आकडा आपण गाठलेला आहे, म्हणजे साधारण मागच्या वेळेला जे मतदान झालं होतं त्याचा निम्मा टप्पा आपण पार केलेला आहे. आता या पुढच्या निम्म्या टप्प्यामध्ये राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते किंवा राजकीय नेते किंवा वेगवेगळ्या गृहसंकुलांचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते मतदारांना किती आपल्या मतदान केंद्रापर्यंत घेऊन येतात याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. पण एकूणच जर आपण या संपूर्ण निवडणुकीच्या टक्केवारीचा विचार केला तर ती काही फारशी सुखावणारी नाहीये. याचं कारण असं आहे, आज सोमवार आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि आजचा सोमवार, आज काही कार्यालयांना पूर्णवेळ सुट्टी आहे, काही कार्यालयांना अर्धवेळ सुट्टी आहे आणि त्यामुळे जोडून आलेल्या दिवसांचा, सुट्ट्यांच्या दिवसांचा विचार करता खूप सारे मुंबईकर हे उन्हाळ्याच्या सुट्ट्या, जोडून आलेल्या सुट्ट्या, मुंबईतला प्रचंड जीवघेणा उकाडा याच्यामुळे काहीसे निवडणुकांच्या मतदान प्रक्रियेपासून लांब राहिलेले आहेत. पण जर आपल्याला सरकारला एखाद्या गोष्टीचा जाब विचारायचा असेल तर आपल्याला मतदान केलं पाहिजे, हेही तितकंच खरं आहे. आता आपण ही सगळी मुंबईची आकडेवारी पाहिली. भिवंडीचं जर आपण पाहिलं तर भिवंडीमध्ये 27.34% मतदान झालंय, palghar मध्ये 31.6% मतदान झालेलं आहे आणि धुळ्यामध्ये 28.73% मतदान झालेलं आहे. मित्र हो, 13 मतदारसंघांमध्ये सर्वाधिक उमेदवार जे आहेत ते nashik मतदारसंघामध्ये 31 उमेदवार आहेत आणि तिथे आतापर्यंत जे मतदान झालंय ते 28.51% मतदान झालेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर 1991 पासून 50% मतदानाचा आकडा पार करण्याची प्रक्रिया ही मुंबईकरांनी फक्त 3 वेळा केलेली आहे. आणि mumbai एक असं शहर आहे जिथे सर्वात जास्त नामवंत राहतात, जिथे सर्वात जास्त कोट्याधीश राहतात आणि जिथे सर्वात जास्त उद्योगपती आणि हाय प्रोफाईल नागरिक किंवा मतदार राहत आहेत आणि त्यामुळे जे मुंबईत घडतं तो ट्रेंड राज्यात सेट होतो. त्यामुळे जर आपण इतर राज्यांचा जरी विचार केला तर ज्या 49 ठिकाणी निवडणूक होते त्यापैकी उत्तर प्रदेश 14, महाराष्ट्र 13, पश्चिम बंगाल 7, बिहार 5, ओडिसा 5, झारखंड 3, जम्मू आणि काश्मीर 1 आणि लडाख 1 अशा ठिकाणी ही निवडणूक होते. जर 695 उमेदवारांचा विचार केला तर त्यामध्ये 82 महिला आहेत ज्याचं प्रमाण 12% आहे आणि 227 करोडपती आहेत ज्याचं प्रमाण एक साधारण 33% आहे. तर ही अशी जी काही आकड्यांचा खेळ असलेली निवडणूक आता अर्ध्या टप्प्यावर आलेली आहे. आज महाराष्ट्राचा शेवटचा टप्पा आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या मतदारांनी जास्तीत जास्त बाहेर येऊन निवडणुकीमध्ये सहभागी झालं पाहिजे किंवा आपली बाजू ही या मतदान प्रक्रियेतून सत्ताधाऱ्यांसमोर आणि विरोधकांसमोर, एकूणच राजकीय नेत्यांसमोर ठेवणं हे गरजेचं आहे. हा जो टप्पा आहे हा जास्तीत जास्त वाढावा याच एका इच्छेसह किंवा याच एका अपेक्षेसह इथेच थांबतोय. पुढची आकडेवारी जेव्हा आमच्यापर्यंत येईल त्यावेळेला आम्ही पुन्हा एकदा आपल्या माहिती देण्यासाठी आपल्यापर्यंत पोहोचणार आहोत. आपण तोपर्यंत या जीवघेण्या उकाड्यामध्ये स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.